कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्रात आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी वारकरी भाविक भक्तांचा अलोट महासागर उसळलाय असेच प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या रायगड जिल्ह्यातील कर्जत येथील प्रसिद्ध विठ्ठलाच्या भव्य मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी आषाढी एकादशी निमित्त मोठ्या प्रमाणावरती गर्दी झाली आहे लहान मुले पारंपरिक वेशभूषेत आल्याने वातावरण भक्तिमय झाले भजन भक्ती गीते यामुळे वातावरण प्रसन्न झाल्याचे मिळाले आहे वारकरी संख्येने दर्शन घेऊन प्रसन्न होत आहेत पंढरपूर येथे जाता आले नाही तरी कर्ज तिथे विठ्ठलाचे दर्शन घेता आले यामुळे सर्व सुखावत आहेत माझं नाव स्नेहलजी खंडागळे आम्ही शारदा मंदिरचे विद्यार्थी आहेत आणि आम्हाला म्हणजे आमच्या आजी आजोबा सगळे पंढरपूरला जाऊन आले आणि आम्ही ना जाऊन आलो म्हणून आम्ही पंढरपूर मध्ये येऊन आमचं मन, मन प्रसन्न होते आम्हाला म्हणजे कळत की पंढरपूर मध्ये कस फील होत मध्ये आणि आमचं सत्वर पावगो मला सर्व भाविक भक्तांना मी आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो आज या कर्जत शहरातील या उल्हास नदी काठी प्रति पंढरपूर आळंदी जी या मतदारसंघाचे सन्मान्य आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्या संकल्पनेतून ही तयार झालेली प्रति पंढरपूर आळंदी आणि आज आषाढी एकादशीनिमित्त कर्जत तालुक्यातील खालापूर तालुक्यातील अनेक भाविक भक्तांनी या स या ठिकाणी दर्शनासाठी फार मोठी गर्दी या ठिकाणी केलेली आहे खरंच एक आमच्या कर्जतचं एक नाव आणि कर्जतचं एक चांगलं प्रतीक म्हणून आमदार साहेबांनी या ठिकाणी ही प्रति पंढरपूर आळंदीची स्थापना केली आणि या महाराष्ट्राचे सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या हस्ते या या मूर्तीचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडला होता आणि खरंच अतिशय एक कर्जतकर म्हणून अभिमान वाटतो की या कर्जत शहरामध्ये आमच्या अशा पद्धतीची वास्तू या आमदार साहेबांच्या माध्यमातून तयार झाली मी सर्व कर्जतकारांच्या वतीने मी आमदार साहेब असतील सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब असतील यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण आम्हाला या ठिकाणी निधी उपलब्ध करून अशा प्रकारची एक ऐतिहासिक वास्तू या कर्जत शहराला आपण दिलीत त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो